चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता, जी आनंदाची वार्ता थेट आली आहे मित्रांनो बांगलादेशमधून. होय मित्रांनो, आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये एकतीस ऑगस्टपर्यंत कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होऊ शकतो तीन हजार. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की एकतीस ऑगस्टपर्यंत आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा होऊ शकतो या ठिकाणी तीन हजार पार. पण बांगलादेशमध्ये असं काय घडलंय की ज्याच्यामुळे एकतीस ऑगस्टपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के होऊ शकतो तीन हजार पार. जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवाला सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथेच लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझीही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी कुठेतरी प्रोत्साहन मिळते आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळं आपल्याला नवीन व्हिडिओ सातत्यानं बघावयास मिळत राहतात. म्हणून सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायचं. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ व लाख मोलाची आनंदाची वार्ता की बांगलादेशमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये एकतीस ऑगस्टपर्यंत कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होऊ शकतो तीन हजार. पण बांगलादेशमध्ये असं काय घडले की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये एकतीस ऑगस्टपर्यंत कांद्याचा बाजारभाव होऊ शकतो तीन हजार पार. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आहे.
सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती जो दबाव आहे त्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे मित्रांनो बांगलादेश. आपल्या सर्वांना हे माहिती आहे, पण तुम्हाला सांगतो सध्याच्या कंडिशनला बांगलादेशमध्ये अजिबात कांदा हा शिल्लक नाही आणि त्याच्यामुळे बांगलादेशला कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही. सूत्रांच्या माहितीनुसार बांगलादेश पंधरा ऑगस्ट नंतर आपल्या देशातून मोठ्या प्रमाणात कांद्याची आयात करणार आहे. जशी जशी बांगलादेशची कांदा आयात वाढेल तसा तसा कांद्याच्या बाजारभावाला आधार मिळेल. पण गोपनीय माहितीच्या अनुसार बांगलादेश हा तब्बल दोन लाख मेट्रिक टन एवढा मोठ्या प्रमाणात कांदा पंधरा ऑगस्ट नंतर लगेचच खरेदी करताना दिसू शकतो. याच्यामुळे पंधरा ऑगस्ट नंतर लगेचच कांद्याची मागणी आणि पुरवठा यात तफावत निर्माण होताना दिसू शकते आणि याच्यामुळे कुठेतरी आपल्या सर्वांना एकतीस ऑगस्टपर्यंत देशातील बाजारात कांद्याच्या बाजारभावात तुफान तेजी दिसू शकते आणि या तेजीमध्ये सुरुवातीला कांदा बाजारभाव दोन हजार पार व अनुकूल परिस्थितीत तीन हजारपर्यंत पोहोचले तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. अशा परिस्थितीत विक्रीचं नियोजन करत असाल तर दोन हजाराच्या वर कांदा भाव आला की तिथून पुढे प्रत्येक तप टप्प्यावरती आपण तेजी बघून थोडा थोडा कांदा विकावा, ज्यामुळे होणार आपला फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडलाय म्हणून लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत उदय लाड व्यक्त करतो. खूप खूप आभार.